देव कुठेच घेतात मला भेटणार नाही काही साहेब देव आमच्या आया बहिणीच्या डोळ्यात असो तुम्ही त्यांना ताकत द्या कुठली बाई दर पिते का, का नाही पत्ते खेळते का नाही तंबाखू खाते का नाही आमच्या आया बहिणी मुलं चांगले शिकावे मोठे व्हावे त्याचा घर संसार चांगला व्हावा चांगल्या ठिकाणी लग्न व्हावं अशा असा आणि घराला ताकद कारभार मी जर मुख्यमंत्री झालो पैशाचा कारभार काढून घेऊन महिला हातात महिला फार खर्च नवऱ्याला पन्नास रुपये खर्चा हजार रुपये देणार नाही बरोबर आहे घर सुधरायचं असेल कुटुंब पुढे न्यायचं असेल शिकवायचं असेल खूप श्रीमंत पाहायचं असेल खूप पुढे जायचं डॉक्टर इंजिनियर शहरात जायचं असेल तर महिलांना सक्षम करा बरोबर पैसे आवांतर खर्च करत नाही व्यवसायात खर्च होत नाही वाईट कामाला खर्च होत नाही म्हणून आम्हाला याच्यानंतर शेवटची वेळ आहे त्यामुळे बचत गटाच्या म्हणून त्यांना ताकद द्यायची आहे त्यांना आर्थिक दृष्ट्या सुदृढ बनवायचा आहे आणि नवऱ्याचा कारभार काढून घ्यायचा आहे आणि बायका छाप द्यायचा आता सगळ्यांना मारायला उच्च साहेब तुम्ही असे म्हणून म्हणतील नाही आहे साहेब तो करू त्याच्यावर इलाज करू काय साहेब हवं ते कापसाचे समर्थ राम दास आपण दास लोक पाठास त्याच्यामुळे तीन चार आमचे मोठे मामा आमचे वडील फार सगळी नव्हते चौथी साठी तर ते आमचे मामा आणि वडील दास लोक पाहिजे त्या दास लोकांमध्ये तीन चार तार आहेत भरतपूर शतभूत आणि महामूर बरोबर त्या का महामूर्खामध्ये काय म्हणते आपल्याला आपली करी स्तुती तो एक मूर्ख आता ही विषय काढला माझी बायको गोरी आईचा भाऊ पाळा आमचे म्हणजे सरळ पांढरे आहे त्याचा भावाचे काय धंदे आहेत चोऱ्या करणे मटक्याचे हप्ते दारूचे हप्ते विषयवाल्याचे हप्ते अशा चोर लोकांचा कायम बंदोबस्त केला आणि कोणाला धमक्या देतात प्रश्न ज्या मी बायको सांगत होती की साहेब सर साहेब घरात मी एवढं मोठं करू नका हो तुम्ही याला मोठं केली की तुमच्या डोक्यावर मी वाटणार साहेब तीन जिल्हा पक्षा तीन आमदार क्या खासदार क्या इतक्या वेळ सोडून आणलं आता नगरी वाटायला काय खूप माहिती काढा त्यांचं वागणं काय आमचं वागणं काय आम्ही कोणाला अटक करा मारत नाही कोणाला मारा मारत नाही धान लावत नाही भत्ता सगळ्यांक एक काही व्यक्तीने सांगा शिवसानाचे पैसे देते भद्दी केली आम्हाला त्रास दिला त्याच्या कामाकरता पैसे येते भांडण केली सांगा असं नाही सत्य देव हो जयते तू बसते वे तुम्ही गोरबारीकोची सेवा करा जे जेव तुम्हाला बरोबर द्या शिवतो आणि कॅश आहे सांगतो तो कोटीचे थोडी शिंचन त्याला मग आले दोन हस

आणि दादा म्हणजे सुट्या मला द्या पैसा रस्ते सगळे सिमेंट कॉम्प्रेटचे गेले कंडाचे आता राहिलेल्या शंभर कोटी मध्ये सगळे रस्ते सिमेंट कॉम्प्रेटचे करायचे आणि पूर्ण लिप्टे देखील करायचे आणि पुढच्या टर्म मध्ये पूर्ण दोन अडीच हजार कोटी धरण पूर्ण करून पूर्ण माझ्या शेतकऱ्याला सिंचनाचं पाणी मिळायला पाहिजे तो सुखी समज झाला पाहिजे त्याची मुळे शहराचा पाहिजे त्यांना शेअर घर चांगले असले पाहिजे त्यांच्याकडे घोडा गाडी असले पाहिजे त्यांना मोटरसायकल असले पाहिजे त्यांचे मुलं मुंबई पुण्याला शिकले पाहिजे प्रदूषण केले पाहिजे जरूर देवाची पूजा करतो गोरगरीबाची सेवा करा गोरगरीबाला ताकद द्या त्यांना मोठा करा जो तुम्हाला खूप मोठा करतो मी फार जास्त बोलणार नाही तुम्हाला आमचे हात जोडून विनंती करू दरवर्षी आमच्याकडे या तो करा आनंद आता समाज प्रबोधन म्हणजे लोकांनी कसं चांगलं राहावं काय करावं काय करू नये अशा कीर्तनाच्या मार्फत काही ती रोगरोगी भाषा जी, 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 जी कमांड आहे लँग्वेज भाषावर आणि शास्त्रावर आणि जे काही त्यांचे श्लोक वगैरे आहेत असं एवढं मुकद्दत पास होत पाठ असलं एकतर रामदास बुद्धी असली पाहिजे तशी आमची काहीच विद्यार्थी असा मला समज आहे आम्हाला फार आज आनंद काही साहेब की आम्हाला भाषण ऐकायला मिळालं आपली भिंत ऐकायला मिळाली आता जास्त वेळ मी बोलणार नाही आपण सगळ्यांनी शांतपणे ऐकून घेतली आहे आपण चिंता करू दा दा ना दरवर्षी मी चुकलो तुम्हाला तांसा दरवर्षी असंच किंतन करण्याकरता आपल्याला आमंत्रित करू असं आपल्याला अभिवादन देतो मला दोन मिनिटं बोलायची संधी दिली आता मग बोलावं इंग्रजी बोलून त्यांना बोलून आले करा आणि देवा खूप मोठं केलं अकरा आहे खूप मोठं केलं आहे खूप देव गेला आहे देवाने ते देवाचे आभार मानतो आणि असे कीर्तनकार म्हणून आमच्या समाजामध्ये समाज करून समाज पुढे न्यावा अशी पर्यंत विनंती करतो माझी म्हणून शब्द संपवतो जय जय महाराष्ट्र